श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पंचांगानुसार आज ज्येष्ठ अमावस्येला शशी आदित्य योग तयार होत आहे, जो केवळ धार्मिकच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही खूप प्रभावशाली आहे. हिंदू धर्मात ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या विशेष शुभ मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार पंचवीस जून म्हणजेच बुधवारी या दिवशी शशी आदित्य योग तयार होतोय, जो ज्योतिषशास्त्रात खूप फायदेशीर योग मानला जातो. चोवीस जूनच्या रात्री चंद्र संक्रमणामुळे या राशीत गजकेसरी आणि शशी आदित्य सारखे शुभ योग तयार होत आहेत. या योगांचा तीन राशीवर सकारात्मक परिणाम होईल. जाणून घेऊया त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते. मित्रांनो, पंचांगानुसार आज ज्येष्ठ अमावस्येला अकरा वाजून पंचेचाळीस वाजता चंद्र मिथुन राशीत प्रवेश केल्यानंतर शशी आदित्य योग तयार होत आहे, जिथे सूर्य आणि गुरु आधीच बसलेले आहेत, जो केवळ धार्मिकच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही खूप प्रभावशाली योग आहे. हा काळ तीन राशींच्या लोकांसाठी अतिशय उत्तम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत. यामध्ये पहिली रास आहे ती कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार ज्येष्ठ अमावस्येला शशी आदित्य योग तयार होत असल्याने आर्थिक दृष्टिकोनातून कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच शुभ ठरणार आहे. जर बऱ्याच काळापासून आर्थिक समस्या असतील तर आता त्यात सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची संधी मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिकांनाही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे व्यवसायात प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आपल्या कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील आणि मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्या देखील मिळू शकतील. पुढची रास आहे ती कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांसाठी ज्येष्ठ अमावस्येला शशी आदित्य योग तयार होत असल्याने नवीन सुरुवात होण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय, करार किंवा प्रकल्प तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. शशी आदित्य योगाच्या प्रभावामुळे तुमची निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल आणि जोखीम घेऊनही तुम्हाला यश मिळू शकेल. लांब पल्ल्याचे प्रवास देखील आपल्यासाठी शुभ ठरतील. विशेषतः जर ते व्यवसाय किंवा शिक्षणाशी संबंधित असतील तर यावेळी केलेली गुंतवणूक आणि शहाणपणाने उचललेली पावले भविष्यात मोठा नफा मिळवू शकतात.
तिसरी रास आहे ती धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांसाठी Jyeshtha Amavasya नोकरी बदलण्यासाठी किंवा नवीन करिअरच्या संधीसाठी अत्यंत अनुकूल आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरी बदलण्याची योजना आखत असाल तर योग्य वेळ हीच आहे. यावेळी तुम्हाला अशा ऑफर मिळू शकतात ज्या केवळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर नसतील तर समाजात तुमची प्रतिष्ठा देखील वाढवतील. याशिवाय उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे आर्थिक स्थिती आपली मजबूत होईल. तुम्हाला कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात आदर आणि सहकार्य देखील मिळू शकेल. अशा रीतीने मित्रांनो, ज्येष्ठ अमावस्येला तयार होणारे हे शशी राजयोग आणि आदित्य राजयोग या तीन राशींसाठी खूप सकारात्मक बदल घडवून आणणारे ठरतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.